Hello and welcome guys, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेत असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र सुशील मोरे पुन्हा एकदा तुमच्या एक छोट्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज काय आहे माहिती आहे का, आज एक आम्ही आणलेलं आहे challenge. ही श्रेयाचं, आणि ही आहे श्रेया, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आम्ही आणलेलं आहे एक रेस्पिरेटरी एक्सरसाइजर, ठीक आहे. पेशंटसाठी बेसिकली यूज आहे, तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टमसाठी ते एक्सरसाइजर दिलेलं असतं, ठीक आहे. तर हे आपण यूज करून आता आमची लंग्स कशी किती चांगले आहेत किंवा capable आहे ते आता बघणार आहे.
Capable capable
ते जे आहे ना ते ॲक्च्युली हां हे एक प्रोडक्ट आहे, ठीक आहे. हे पाईप दिसतो तुम्हाला, तर हा जो पाईप आहे आहे हा पाईप आहे, ठीक आहे. हा याच्यामध्ये हा डिसमेंटल आहे, तो आपण याच्यामध्ये फिट करणार आहे. हा इथे जे आहे ना इकडनं हे आपण सक्शन करायचं आहे, म्हणजे ॲक्च्युली खेचायचं आहे. हे खेचल्यानंतर आहेत ना हे बॉल्स आहेत ना हे वरती आले पाहिजेत. हे जे बॉल्स आहेत ना हे वर आले पाहिजेत तिन्हीच्या तिन्ही. त्याच्यावर आपली लंग्सची कॅपॅसिटी समजते, ठीक आहे. ते आपण आता करूया ट्राय सईकडे पर्यंत. याच्यावर काय ते दिलेलं आहे सहाशे six hundred
six hundred C C per second, nine hundred C C per second, two hundred C C per second, twelve hundred C C.
हा हा twelve hundred C C per second. हा तर याच्यामध्ये first ball, second ball आणि थर्ड बॉल हे तिन्ही पण असे वरती आले पाहिजे जेव्हा आपण हे सक्शन करणार आहे तेव्हा, ठीक आहे. हे पहिल्यांदा देऊया आपण श्रेयाकडे, ठीक आहे. चला एक श्रेया पकड. हम्म सक्शन.
दिसतंय?
ओ वा, व्हेरी गुड, छान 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 छान, व्हेरी नाईस. हा तर आता करूया आपण ट्राय, ठीक आहे. त्याआधी ते पाईप करणार आहे श्रेया स्वच्छ आणि त्याच्यानंतर मी ते करत आहे. आपण आपली रेस्पिरेटरी सिस्टीम कशी आहे किंवा आपले लंग्स किती मजबूत आहेत ते बघूयात याच्यामध्ये. श्रेयाचे तर चांगले आहेत, ठीक आहे. हां
आता मी याला क्लीन केलेलं आहे. आता मी हे जॉईन करून पप्पांकडे देते. बघू आता ते कसं करतायत.
ओके, ठीक आहे. श्रेयाने दिलेला आहे. तर आता हे तिन्ही बॉल आहेत, येलो, रेड आणि ब्ल्यू. ह्याच्यामध्ये आता हे तिन्ही कसे वरती येतात ते बघूया आपण. हा येस, पुन्हा एकदा किती वेळ आपण होल्ड करू शकतो ते आपल्या लंग्स कॅपॅसिटीवर समजतं. हा जमते जमते.
आह, खूप दम लागतो आणि आपली लंग्सची कॅपॅसिटी आपल्याला समजते. याच्यामध्ये डॉक्टरांनी आपल्या आईसाठी दिलं होतं, ठीक आहे, की बाबा त्यांचं अं, श्वासोच्छवास घेताना त्रास होतोय, तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी वाढवायची आहे, तर ते बघण्यासाठी आपण हे करतोय. आणि याच्यामध्ये आम्ही दोघेही पास झालेलो आहे. छान. आणि आता एक तर challenge आम्ही पार केलेलं आहे, तुम्हीही सुद्धा करू शकता. तर हे काय आहे ॲक्च्युली रॉयल सर्जिकल प्रायव्हेट लिमिटेडच्या नावाने तुम्ही बघू शकता. हे जे आहे ती एम आर पी त्याच्यावर फाय हंड्रेड दिलेली आहे, पण आपण लिंक खाली तुम्हाला देतोय, त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला थ्री हंड्रेड नाईन्टी नाईनमध्ये येऊन जात आहे. तर नक्की विजिट करा. तर आम्ही तर झालेलो पास, तुम्ही होताय की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good bye, tata, bye.